नऊ हजार सातशे सत्याहत्तर मतदार करणार मतदान. माहूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस. तिसऱ्या पंचवार्षिकमध्ये कोण मारणार बाजी? राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पार्टी की शिवसेना? किंवा होणार तिसऱ्या आघाडीची स्थापना? माहूर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस. सतराही वॉर्डमध्ये राहणार विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्याची तीक्ष्ण नजर. आपल्या वॉर्डमधील समस्या व नगरसेवक यांचे कार्य या सर्वांचा ताळमेळ घेऊन येत आहोत. माहूर नगरपंचायत निवडणूक रणसंग्राम दोन हजार एकवीस. दररोज सकाळी नऊ वाजता, रात्री नऊ वाजता व पुनःप्रक्षेपण दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता आपली आवडती वृत्तवाहिनी विदर्भ न्यूज तीनशे पासष्ट आपल्या घरी U C N setup box channel number नऊशे नव्याण्णव वर फक्त विदर्भ न्यूज. विदर्भ न्यूजची चमू आज सलग चौथ्या दिवशी येऊन पोचलेली आहे वॉर्ड क्रमांक सातमध्ये. वॉर्ड क्रमांक सातमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आचारसंहिता सुरू असताना सुद्धा हे जे बोर्ड आपण पाहत आहात हे अद्यापही खुलेच आहे. यावर कुठल्याही प्रकारचं काहीही पत्री किंवा ताडपत्री न झाकता हे बोर्ड खुले ठेवण्यात आलेले आहे. नव्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर लक्ष रुपयांचा हा रस्ता आणि या रस्त्यामुळे या प्रभागवासियांना, या वॉर्डवासियांना आलेले काय समस्या आहेत याविषयी आपण या वॉर्डवासियांना विचारणा करणार आहोत.
तीस फुटाचा सँक्शन झाला, भांडून तीस फुटाचा करण्यात आला. दलित वस्तीचा हा रस्ता, दलित वस्ती विकास तर सोडा पण भकास होण्याच्या मार्गावर आहे. जिकडे तिकडे सगळ्याच्या जागा गेल्या, दुकानं गेले, जागा गेल्या, सगळं काही अव्यवस्थितच झालेलं आहे.
आणि याच्या नाल्या नाल्याचं पाणी तर एवढं भयानक आहे का आमच्या घरात पाणी घुसते आणि तो पाणी व काढण्यासाठी नाल्याचा अद्यापही काही प्रपोजल आलं नाही.
या र- हां.
एवढंच आहे.
केव्हा झाला होता रस्ता?
हा गेल्या वर्षीपासून रस्ता आहे, बारा महिन्यापासून नाली झालेली नाही.
रस्त्याच्या बाजूच्या नाल्या तशाच मोकळ्या आहे
न तशाच मोकळ्या, एकही नाली झाली नाही या रस्त्याची. दलित वस्तीची, दलित वस्तीच्या नावाखाली आमचं. आणि मोठे रस्ते पहा, माहूरातले मोठे रस्ते, जिथं तीस फुटाची गरज आहे तिथं चार फुटाचा रस्ता आहे. हे इथं प्रॉब्लेम आहे, याच्यावर विचार व्हावा
असं तुम्हाला वाटतं?
असं मला वाटतंय.
समस्या वाटते तुम्हाला या तुमच्या वॉर्डमध्ये?
आमच्या वार्डमध्ये काहीच सुधारणा नाही, झाडझूड नाही चांगली करत, का पूर्ण कचरे लावून आहे तिथं तिथं.
आमच्या
नाल्या साफ नाही, नाल्या केलेल्या नाही आहे अजून, नाही तर पूर्ण घाण आहे. घरामध्ये वा पाणी घुसते, पावसाचं पाणी आमच्या घरामध्ये घुसते. आम्ही सांगितलं तरी नाल्यासुद्धा करत नाही आहे.
याच्या ह्या हा जो रस्ता झाला तर या रस्त्याचं पाणी तुमच्या घरात किती घुसतं?
हां, पूर्णच पाणी घुसते ते वर ला नाली नसल्यामुळे.
नाल्या त्या रस्त्याच्या सोबत नाल्या ज- करणार होते, जे सी बीने खोदकाम केलं होतं, त्यानंतर ते असंच टाकून देण्यात आलं आहे.
हां, असंच टाकून दिलं सगळं. आमचे घरं बिरं पाडले, भिंती पाडल्या,
हे जे टीनं मग तुम्ही लावून घेतले.
लावून घेतले, विलाजच नव्हता.
या ठिकाणी किती वर्षापासून राहता?
आता सोळा वर्ष झाले.
या ठिकाणी तुम्हाला काय समस्या जाणवतात?
समस्या म्हणजे आता क कशाची कशाबद्दल?
या रस्त्याची, याच्यातलं पाणी येते का किंवा नाल्याची काय व्यवस्था आहे?
आता नाल्याची तर काहीच व्यवस्था दिसून नाही राहिली बापा, जसं आहे तसंच आहे.
केव्हा झाला होता हा रस्ता?
रस्ता आता याले झाले ना आता मग एक वर्ष होऊन राहिलं ना जवळजवळ, एक वर्ष झालं.
तुमच्या भिंती वगैरे पाडण्यात आली होती का?
भिंती पाडणार पण हे वटे खचवले, पूर्ण वटे खचवले, हे वटे खचवले.
पूर्ण ओटे खचून
आम्हाला न विचारता, आम्हाला कोणती इंटिमेशन दिली नाही, डायरेक्ट जे सी बी आणून हे वटे खसवून टाकले.
हं. पूर्णच्या पूर्ण.
हो हो, हे वटा इकडला वटा आणि काही सुधारणा. मी एक वेळा रिक्वेस्ट केली त्याले, पण ते कदम आहे त्याले रिक्वेस्ट केली, पण त्यानं काही लक्षच नाही.
हं.
आम्ही काय करावं म्हणून काय करावं.
आणि हे जे तुमचं आहे काय मठ आहे?
मोठं आहे देवस्थानाचं, मानभाव पंथाचं नाही ते आहे.
अच्छा. तुम्ही या वॉर्डमध्ये केव्हापासून राहता?
एक तीस वर्ष झालेत मला.
बरं, काय समस्या जाणवतात तुम्हाला इथल्या?
या वार्डामध्ये जे आम्ही नगरसेवक निवडून दिला होता तो आम्हाला कुठल्याच प्रकारचा सपोर्ट करत नव्हता किंवा या एरियात येत नव्हता. त्याला आम्ही वारंवार फोन केलेत.
हं.
ही तर भिंत मी आत्ता बांधलेली आहे. माझ्या घरामध्ये पाणी यायचं एकदम वरपासनं, गडावरून पा पाणी पूर्ण माझ्या घरामध्ये यायचं.
हं.
मी नगरपंचायतला सुद्धा कंप्लेंट केली आणि नगरसेवकाला सुद्धा सांगितलं, पण कोणी यावर ॲक्शन घेतलेली नाही. मी खूप वेळा फोन केलेत पण त्याचा काही अर्थ नाही झाला. नळासाठी सुद्धा नळ जर नाही आले तर मी त्यांना फोन करतो, तर ते किनवटला राहतात आमचे नगरसेवक विनोद कदम, ते तर टेन्शनच घेत नाही किती वेळा सांगितलं तर. उलट त्यांना जर म्हणलं तर तुम्ही काय फुकट मतदान केलं का असं म्हणतात मला. मग त्यापेक्षा त्या नगरपंचायतला मी दोन चार वेळा अर्ज दिला पण त्याचा काही अर्थ नाही झाला. शेवटी मला भिंत बांधावं लागली. आणि या रोडला हे झा झाडणारे सुद्धा लोक आहेत, कोणी येत नाही इथं झाडायला. आठ दिवसात एक वेळा, पंधरा दिवसात एक वेळा येतात. हे अशीच कचरा कुंडी इथं भरून ठेवलेली आहे, पण कोणी घेऊन जात नाही. किती वेळा सांगणार त्यांना अशा. आणि हे लाईटसुद्धा लावलेले आहे, तर लाईट एका ठिकाणी दोन दोन लाईट लावलेले आहे, एक बंद आहे, एक लाईट चालू आहे. आणि ते काही या वार वार्डामध्ये फिरून पाहत नाही, काही नाही.
झालं.
या नाल्या एवढ्या वर्षापासून करून ठेवल्या, त्यांना तेव्हा मटेरियलचं काम होतं म्हणून आमचे घरं पाडली. तिथं आमच्या दोन रूमा होत्या, त्या दोन रूमा पाडल्यात. त्यांना म्हटलं तर गव्हर्नमेंटनी मोठा रोड केला आहे म्हणे, सांगितलं आहे म्हणे, तुमच्या मधात येतात म्हणून ते पाडल्यात. त्यांनी परत काहीच नाही केलं, मटेरियल घेऊन गेलेत. ते मटेरियलसुद्धा आमच्या इकडे टाकलं नाही, कारण त्यांना तिकडे द्यायचं होतं ना मटेरियल. त्यामुळं डबल ॲक्शन काहीच कोणीच घेतली नाही यावर. मी फार वेळा अर्ज दिलेत, माझ्याकडे ओशीसुद्धा आहे, त्या अर्जाची, पण कोणी यावर काही सपोर्ट केला नाही आम्हाला.
ज्या एकवीस डिसेंबरला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, या अनुषंगाने आतापर्यंतच्या ज्या तुमच्या दुर् दुरावस्था होत्या त्या कुठेतरी सुधारल्यासारख्या तुम्हाला सध्या वाटतात आहे का?
आत्ता जशी निवडणूक जवळ येते तसे तसे सगळे उमेदवार लोक किंवा थोडेसे वार्डामध्ये स्वच्छता असं फक्त लोक येतात आत्ता, आणि निवडणूक झाल्याच्या नंतर तर ते सुद्धा येणार नाहीत.
हं.
आता या वार्डामध्ये यावेळेस काय होते तर पाहू, आता योग्य व्यक्ती निवडून द्यायचा असे पाहूयात, अशी इच्छा आहे. आता
पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
पिण्याच्या पाण्याची तर काही नाही. इथे हँडपंप होता आमच्या इथे, मी आमच्या नगरसेवकाला सांगितलं इथे हँडपंप रिपेअर करून द्या म्हणून, पण तो सुद्धा नाही झाला.
हं.
आम्हाला प्या हा ही
कुठे होता हँडपंप? दाखवा ना थोडा.
हा हँडपंप होता आणि याचे काही पाईप तुटून वगैरे मध्येच मधात पडले होते, तर त्यावर मी दोन तीन वेळा सांगितलं त्यांना की मला हे दुरुस्त करून द्या, पण त्यावर सुद्धा कोणी टेन्शन नाही घेतलं. याला फार पाणी आहे, पण सर्व येटाळातले लोक इथूनच पाणी भरतात. आता सध्या प्यायला पाणी नाही तर आम्ही तिकडे एक किलोमीटरवर भोजनता मंदिराजवळ एक विहीर आहे, तिथून प्यायचं पाणी आणतो आम्ही डोक्यावर. आता आम्हाला पिण्याच्या पाण्याचा सुद्धा काही नाही. आता हे इथं विहीर आहे, त्या विहिरीमध्ये ब्लिचिंग पावडर वगैरे टाकत नाही आम्ही, पाणी वापरू नाही शकत, ते पाणी वास येतं या पाण्याचा. तर इथं कोणी त्या गोष्टीवर ॲक्शन घेत नाही, काही नाही. आणि नळंसुद्धा आम्हाला आठ आठ दिवसाला एक वेळा येतात. ते आठ दिवस पाणी प- परवडत नाही, इथून विहिरीचं काढून हे करावं लागते, मग नळ घेऊन काही फायदा नाही झाला ना आमचा.
अं, तुम्ही या प्रभा वॉर्डमध्ये केव्हापासून राहता?
जन्म झाला तेव्हापासून.
काय समस्या जाणवतात तुम्हाला इकडे या तुमच्या वॉर्डमध्ये? काही समस्या आहेत की सगळं ओके आहे, ऑल वेल आहे?
नाही, सगळं ओके तर नाही म्हणता येणार.
हं.
थोड्या थोड्या समस्या आहेत. आता कसं अं, कचऱ्याच्या बाबतीत म्हणा, त्याच्यानंतर आता हे आमचं रोडचं झालेलं आहे, तिथं बोर्ड लावलेलं आहे एवढं मोठं, नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव लक्षचं काम आहे, तर त्याच्यामध्ये फक्त रोडच दिसत आहे सी सीचा, नाली गायबच आहे आमची.
हं. हं.
तर असे स्कॅम समजा त्याच्यापासून वंचित आहोत. जे स्कीम आलेली आहे दलित वस्तीसाठी समजा, तर लाईटं वगैरे लावलेले आहे ते ना, म्हणजे आता मागं स्कीम आली ती ते, पण काही काही लाईटं आता उडाले समजा.
हां. हां. हं. कि किती दिवस झाले लाईट लावून?
तर लाईटाला तरी चार महिने व्हायले का?
चार महिने होत आहे.
चार महिन्यातच उडाले.
हो, चार महिन्यात गेले समजा. थोडेफार आता आता हे पाचच्या याच्यातले एक दोन चालू आहे समजा, तीन गेले समजा, म्हणजे नावापुरती स्कीम चालू आहे सगळी.
हां, लावा. म्हणजे हे लाईट जे आहेत हे समजा याच्यातले चार लावलेले, पाच लावलेले आहे, याच्यात याच्यातले दोनच सुरू आहे, तीन गेले चार महिन्यातच.
हो. हो, दोन नाही त्याच्यातले चालू फक्त. हो, तीन तीन गेले. हो, चार महिन्यात. China no warranty no guarantee सारखं काम झालं.
हो.
नाली नसल्याने पाणी घरात घुसते का?
आणि पावसाळ्यात खूप मोठा प्रश्न आहे इथं. म्हणजे कसं आता इथं सगळं पाणी साचते इथं पावसाळ्यामध्ये आणि पाण्याला जायसाठी म्हणजे आउटलाईन नाही आहे बरोबर व्यवस्थित इथं.
हां, पा पाणी वरून येते आणि पूर्ण वाहत जात.
इथं नाली वगैरे पाहिजे. हां, वरून सगळं आता हे सगळं पहाडाचं पाणी इथूनच जाते. इथलं समजा आता हे घर, पुढचे चार पाच घर आहे ना, भरपूर पाणी राहते असं त्याच्या याच्यापर्यंत, टोंगळ्यापर्यंत पाणी राहते.
हं.
पावसाळ्यात खूप मोठी समस्या आहे.
केव्हापासून राहता तुम्ही इथं?
जसं लग्न झालं तसं आम्ही इथं आता चाळीस वर्ष.
काय आहे तुमच्या तुमच्या वॉर्डमधलं एकंदरीत वातावरण कसं आहे? म्हणजे समस्या आहे तुम्हाला की सगळं व्यवस्थित आहे?
समस्या आहे आम्हाला पाणी जायची, पियाच्या पाण्याची नाही आम्हाला सोय. आम्हाला हापसी पाहिजे.
हं.
ते तसे तिथं विहीर आहे पण लय खराब पाणी आहे. कोंबडे, उकंडे, संडास. आता बरसातीमध्ये सगळे बिमार पडतात तिथं. आम्हाला पाण्याची सोय नाही पियाची. नळ वगैरे येतात म्हणा, पियाच्या पाण्याची सोय नाही. हां, मग उन्हाळ्यात आम्हाला लय त्रास आहे पाण्याचा.
आणि उन्हाळ्यात कसं होते मग पाण्याचं?
त्याला माहिती आहे ना कसा त्रास होते ते आम्हाला पाण्याचा. लय दूर जावं लागते त्या विहिरीवर. नसलं तर मग आता कुठून तरी पाण्याची सोय करायला लागते. कोणाच्या बोर असलं त्याच्या घरून पाणी आणायला लागते आम्हाला दुरून शेणी. पियाच्या पाण्याची सोय कशीच नाही. आणि हे उन्हाळ्यात मग पंधरा दिवसाला आम्हाला पाणी नळाचं येते. पंधरा दिवस हजार लिटर पाणी पंधरा दिवस पुरवतो आम्ही, धुणं, आंघोळी. पण या दिवसात आता सोडायले भरपूर नळ.
हं.
आता मतदान आहे, आता पाच दिवसाला पाणी सोडायले.
हं. हं.
आणि उन्हाळ्यामध्ये महिनाभर पाणी येत नाही आम्हाला. ग्रामपंचायत जाऊ जाऊ टकरू टकरू येतो, ग्रामपंचायत जाऊ जाऊ टकरू टकरू येतो. पाण्याची सोयच नाही आम्हाला. मग वापरायच्याही नाही आणि पियाच्याही नाही. मग लय परेशानी होते.
पटकन सिद्धांच्या सिद्धांच्या
आणि बरसातीचं हे पाण्याची इथं घराईनं पाणी जाते. इथं या बाईच्या घरात हे सगळे सात आठ जणाच्या आमच्या घराईनं पाणी जाते.
म्हणजे पलीकडं जायला हेच नाही ना.
हं.
काय
असे आमची अपेक्षा आहे बापा, आम्हाला पियाच्या पाण्याची बोर मारायची सोय पाहिजे आणि हे पाणी जायची सोय पाहिजे, बाकी काही नाही.
हो हो ते नाली नाही तर आमचं हे घर बिन पडत होत.
सिद्धू
काय काय झालं?
हे हे नाली नाही तर म्हणलं आमचं घर पडत होतं.
फोटो काढलेली तुया फोटो.
समजा त्या येताना पाणी संगळते, वसरीमध्ये पाणी संगळते, तिकडं जायला जागाच नाही.
हे घे सिद्धू.
आहे का तिकडं जायला जागा?
नाही.
हा, मग या तिकून पाणी येते, येतं संगळते. हे बा मया सफरीला पाणी येते. हा, आणि आता हे समजा पाणी लागून आणि हे या कोठ्यामध्ये पाणी चाललं आमच्या, या कोठ्यामध्ये पाणी चाललं. हो, बकरीच्या.
हे येतं मग डोबूक सांगायचे ते मोप हिंगता मोडका हाय, त्या तिकून आणून आणून हे तशी गड्डा होता तर म्या बुजवला. हो, आणि कोणीच काय करणं झालं बाबा. हो ना,
ग्रामपंचायतला गेलतो गेलतो.
ग्रामपंचायतमध्ये सांगलं. हो हो, नगरपंचायतमध्ये. हो ना,
हो, पाणी आलं तर किती खेप
सांगितलं होतं
हो,
सांगलं होतं.
पण त्यांनी लक्ष नाही दिलं.
लक्ष नाही दिलं. मुरुम आणून टाका म्हणलं, तर मुरुम तरी आणून टाका म्हणलं.
रॉयल्टी नाही म्हणे, रॉयल्टी नाही म्हणे तेव्हा.
हां, तर मग ते मुरुमही नाही आणून टाकला आणि काही नाही, मुरुमच नाही भेटायला आणि काय किच नाही भेटायला आणि आमच्या घराला पाणी यायला. आता या जागा जायला तिकडे पाणीच नाही, त्या रस्त्याने जायला जागा नाही, येथून एवढ्या तर समजा डोबूक भरते आणि मग आमच्या सपरीला पाणी लागते. हो, आणि मग मी ते असं पडलो ना बापू, घसरून पडलो तर मग टंगडं मोडलेलं आहे. हो, असं रोडवरच पडलो.
पियाच्या पाण्याची सोय सांगा आम्हाला, पियाचा पाणी नाही आम्हाला.
हो, पियाचं पाणी नाही आम्हाला, नळ नाही, काही नाही आम्हाला. हो, आणि आम्ही गरीब माणसं, गाव सोडून सनी पर ठिकाणी पोरं कामाला जातात. मी लंगडी बाई हा, आंधळी बाई हा, डोळ्याचं ऑपरेशन झालं, कोणत्या पगारी नको, काही नको, दारू पिदाडी लेकरं आहेत, एक पोरगं पागल आहे, त्याचं लागन तर मी ते हे दाखवतो, फाईल दाखवतो.
आम्हाला पगारही कोणी करना,
आम्हाला पगारी कोणी करा. एकदा गेलो होतो पगार करा बाबा म्हणलं आमच्या आली तर म्हणे तुम्हाला दोन पोरं आहे.
येतं कामधंदा नाही, काही काही नाही, काय करावं.
बाबा म्हणलं कोण कोणाचे पोरं म्हणलं पोचतीन म्हणलं, हा कोण कोणाचे पोरं पोचतीन म्हणलं. तर काय म्हणे ते, म्हणे ते पटवारी म्हणे आम्हाला म्हणे लिहून द्या, कागद लिहून द्या म्हणे, आणि पोलीस ठाण्यामध्ये जा आणि तुम्हाला आम्ही लिहून देतो, आणि कसे तुमचे पोल पोचत नाही तर फायतो. हां, मग आता कसा कुटका एक पोरगं ती पिसरीस आहे तर ते कसा घालायला तर मग ते घालणार नाही बापू म्हणलं. मग आता कसं जा पोलीस स्टेशनमध्ये आपल्या लेकराला कसं घाला? पटवारी तसा म्हणला. हां, पगारी नाही काय नाही, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, हां पाय मोडलेला आहे, इकून तिकून बहिणीनं पोरीनं पैसे लावले तर.
बरं काढून राहिले, नळ नाही येत आहे का?
नाही येते तर आठ दिवसाला, पाच सहा दिवसाला येते.
मग पाणी कमी पडलं की या विहिरीचं काढता हाताने?
हो.
ही जु विहीर जुनी आहे, खूप जुनी आहे.
हो, जुनी आहे, खूप जुनी आहे.
किती वर्ष झाले तुम्ही इकडे राहता?
ना, आमचे पूर्वीचेच घर आहे.
अच्छा. आणि हे रस्ते केव्हा झालेले आहे? फुटलेले जे रस्ते आहे हे दिसून राहिले हे?
हे रस्ते आता जवळजवळ सात आठ वर्ष व्हायला लागले याला.
अच्छा, सात आठ वर्षापूर्वीचे आहे.
हो. हो ना.
पंचवीस नऊ दोन हजार अकरामध्ये दलित वस्ती पाणी पुरवठा योजनेअंतर्गत ही जी आपण पाण्याची टाकी पाहत आहात याचे उद्घाटन झाले होते. पालकमंत्र्यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले होते. याच्याबद्दल या वॉर्डचे निवासी असलेले नाना पाटील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, पाण्याची काय व्यवस्था आहे आणि ही टाकी का बरं सुरू नाही झाली अद्याप?
चालू आहे ना, पाणी चालू आहे.
अच्छा,
हो, विहीर आहे केलेली इथं सर्वे नंबर एकशे पंच्याण्णवच्या बाजूला.
हां,
फुल मोठी बाजूला आहे, चांगला व्यास आहे तिथं बी आणि पाणी फुल येत राहते.
अच्छा.
हो.
पाणी ती ती पण टाकी सुरू आहे, दोन्ही पण?
हं. हो, दोन्ही पण सुरू आहेत.
ही खा ही जुनी आहे का मग?
नाही नाही, हे हे दोन्ही सारख्याच आहेत आणि याचाच एक भाग म्हणून त्या वार्ड क्रमांक तीनच्या भागाला जोडलेला आहे.
हं,
त्या फॉरेस्ट रोडच्या बाजूला एक पाण्याची टाकी आहे.
हं, हं.
तिथे सहा सात तोट्या चालू आहे. पाण्याबद्दलचा हा प्रश्न हे निपटले आहे आणि हे स्पेशल दलित वस्तीसाठी दिलेली पालकमंत्र्याच्या हस्ते याचं भूमिपूजन झालेलं होतं.
अच्छा, आता सध्या सुरू आहे, व्यवस्थित सुरू आहे.
सुरू आहे, व्यवस्थित सुरू आहे.
बाकी दहा महिन्यापर्यंत पाणी पुरते तुम्हाला?
हो हो हो, दहा महिने पुरते.
फुल राहते. हो,
कधीपासून सुरू झालं पाणी हे?
हे आता दोन दोन हजार अकरा
दोन हजार अकरापासूनच झालं.
नाही नाही, आज हे पाणी कधीपासून सुरू झालं याला टाकीला?
आता भर बरसात लागली तेपासून चालू झालं.
आत्ताच्या आत्ताच्या बरसातीपासून सुरू झालं.
हो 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 हो.
नाही नाही,
थांबा थांबा नाना. हां हा सांगू नको तू.
नाही, त्या टाकी त्या टा विहिरीला पाणी राहत नाही ना उन्हाळ्यात.
हां, उन्हाळ्यात राहत नाही त्या विहिरीला पाणी.
हा, फक्त मे मध्ये एक महिना जड जाते.
हां, उन्हाळ्यात राहत नाही. एक महिना जड जाते आम्हाला.
ची टाकी आहे, याचं पाणी केव्हापासून सुरू झालं आणि पाणी नियमितपणे तुम्हाला मिळते का?
हो. नियमितपणे म्हणजे एक दोन दिवस आड करून मिळते.
हां हां.
केव्हा बुवा ते समजा त्याच्या बिघाड गिगाड जर झाला तर त्या वडरपुट्यात थोडीशी लाईन त्याची जराशी तुटते.
हं, हं.
मग केव्हा चार दिवसाला, केव्हा आठ दिवसाला, केव्हा तीन दिवसाले त्यांनी सोडतात बा.
हं, हं.
आता हे दोन तीन दिवस झाले, आता दोन तीन दिवस झाले सोडत आहेत. नाही तर मंदात मंदात एक दीड महिना काय आम्हाला पाण्याचा पुरवठा नव्हता या टाकीला, असं होतं पहा.
अच्छा. निवडणुका आल्यामुळे सगळं ऑलवेल दिसून राहिलं का मग?
नाही, ते तशातला संदर्भ म्हणलं तरी चालते, नाही तर याच्या अगोदर एक दीड महिना या टाकीला पाणीच नव्हतं.
अच्छा. अच्छा.
हां, आता हे निवडणूक तोंडावर आली म्हणूनच त्यांनी अशी व्यवस्था करते, अशातलाच भाग दिसून येते. नाहीतर एक महिना, सव्वा महिना, कवा मागचा पंधरवाडा हे या पाण्या वाचून तर असे वंचितच होते. आता हे निवडणुकीचंच वातावरण दिसते म्हणून त्यांनी पाणी सोडत आहेत.
या या वॉर्डमध्ये तुम्हाला काही समस्या जाणवतात की सगळं व्यवस्थित आहे?
नाही, समस्या भरपूर आहे आमच्या वार्डामध्ये. म्हणजे बा पावसामध्ये पाणी आमच्या वर मंदिराहून पाणी येते, माळाहून पाणी आमच्या घरानं घुसते.
हो.
हे जागा पहा, घर पहा, रोडवर पाणी एक फुटभर पाणी राहते चार महिने. पाण्याची फार मोठी समस्या. आमच्या गल्लीत नाल्या नाही आहेत. नाल्याची फार मोठी समस्या आहे आम्हाला. म्हणजे पाणी निव्वळ आतमध्ये घरामध्ये घुसते आमच्या. आतमध्ये जाऊन पहा तुम्ही, किती पाण्याची समस्या मोठी आहे त्यामध्ये. ही समस्या आमची सांडपाण्याची समस्या,
सांडपाण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची?
पिण्याच्या पाण्याची खूप समस्या मोठी आहे.
पिण्याच्या पाण्याची तुम्ही तर विहीर पाहिलीच आता, काय हाल आहे ते तिचे. आम्हाला तिथं पाणी प्यायला लागते आणि तिथं म्हशी हगवणं मुतवणं ढोरं सगळे ह्या त्रास आहे ना ते. सगळे लोक या येटाळातलं पाणी पितात तिथं, पण ते त्याच्याकडे काही लक्ष नाही कोणाचं.
ब्लिचिंग पावडर वगैरे टाकल्या जाते का तिच्यात?
कवा टाकतेत कवा नाही टाकत हे काही पता नाही. ते पाणी पिताना एखाद्या बाऱ्यानं लागलं तर लागलं, नाही तर काहीच नाही. असं आहे पहा.
वॉर्ड क्रमांक सातच्या समस्या काय आहेत हे आपण नागरिकांच्या माध्यमातून बघितलेलं आहे. येत्या एकवीस डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या सार्वत्रिक नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आता नागरिकच ठरवणार आहेत की आपलं भविष्य आपण कसं पालटायचं.
कण कण में, सृष्टि के दर्पण में, वेदों की कथा अपार है। कर्मों की गाथा है, देवों की भाषा है, सदियों के इतिहास।